श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. जेव्हा घरात देवदेवतांचा वास असतो तेव्हा तुम्हाला अं अनेक संकेत दिसतात, पण आपल्याला हे संकेत समजत नाहीत की नक्की हे संकेत कसले आहेत. तर पहा, आपल्या घरात जे काही संकेत मिळतात किंवा जे काही सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला संकेत मिळतात, हे संकेत समजून जाणंही तितकंच गरजेचं आहे. पहा, जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जावे की तुमच्या आयुष्यात देवदेवतांचा वास आहे. ते चिन्ह काय आहे, आज आपण याबद्दल आपल्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. देवदेवतांना प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा पाठ, उपवास करत असतात. सकाळ संध्याकाळ देवांना दिवा लावण्यापासून ते देवांना अन्नदानही करतात, जेणेकरून देवी देवतांचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येणार नाही. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहिती आहे का की जे आपल्याला याबद्दल एक इशारा देतात. आपण या चिन्हांचा, इशाऱ्यांचा अर्थ जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. विशेष आशीर्वाद देवांचे आपल्यावरती असतात हे जाणून घेणंही गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा देव घरात राहतो तेव्हा तुम्हाला तो नक्कीच जाणवतो. काही वेळा तुम्ही त्यांचा त्यांना पाहण्यात सक्षम देखील असता, पण आपल्या पटकन ते लक्षात येत नाही. तर आपल्या पटकन लक्षात येत नाही. अनेक वेळा असंही हो घडतं की आपल्या घरामध्ये देवदेवतांचा वास असतो, पण आपल्या काही चुकांमुळे, काही कर्मांमुळे देवी देवता पुन्हा त्यांच्या स्थळी परत जातात. कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो, पण त्यांना स्वतःला याची जाणीवही नसते आणि ते स्वतःच देवदेवतांचा अपमान करून त्यांना आपल्या घरातून पुन्हा रिटर्न पाठवतात. असं म्हटलं जातं, मी रोज देवाची पूजा करतो पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुम्हाला या सर्व कृतींमुळे तुम्हाला तुमच्यावरती देव क्रोधित होतात. म्हणून आज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही देवाला कशा रूपाने पाहायचं आहे, कशा रूपाने देवदेवतांचे संकेत समजून घ्यायचं आहे.
जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. एक नंबर, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी तीन ते चारच्या सुमारात, आणि तुम्ही रोज या वेळी उठत असाल, तसेच ब्रह्ममुहूर्तावर असे कोणतेही स्वप्न दिसेल की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात. ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्ने तुम्हाला तुमच्या जीवनात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात. दोन, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्रांचा आवाज, घंटांचा आवाज किंवा कोणीतरी तुम्हाला राम राम असे कोणतेही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव देवी तुमच्या घरात आहे हे दर्शवणारे हे दुसरे चिन्ह. तीन, जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक गंध, सुगंध जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हाला तो जाणवतो. हा कोणत्याही परम परफ्यूमचा किंवा अत्तरचा, अगरबत्तीचा किंवा कशाचाही सुगंध नाही, तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो. तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितका जवळ जाल तितका हा गंध वाढत जातो. तर असं समजून जायचं हा वास देवी देवतांचा आहे, ज्यामुळे तुम्हाला कळेल की तुमच्या घरात देवी देवतांचा वास आहे. त्याच्या उलट आता जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात असते तेव्हा तुम्हाला तुमच्या घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करतो. चार, जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव म्हणजेच कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणी असेल तुमच्या घरामध्ये प्रवेश केला, एखादा साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून वारंवार घ हे असे घडते तर तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील असलेले ह्या गोष्टींचा अर्थ देव तुमच्या घरी दार ठोठावत आहे आणि तो तुमच्या घरी येत आहे. कारण गाय हे सुद्धा गायी देवीचे स्वरूप आहे. कुत्रा हे भैरवाचे प्रतीक मानले जाते. कोणी भिकारी आला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत असतो. त्यावेळी आपण त्यांना कधीही हकलून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे आणि त्यांना सन्मान दिला पाहिजे. पैसे किंवा इतर काहीही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान हे अन्न पाणी मानले जाते. पाच नंबर, जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवांचे फोटो दिसत असतील तर याचा अर्थ देवांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी देवी देवतांचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवांचा देवतांचा आशीर्वाद असतो, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वच आदर मिळतो. जर कोणी कमी काम करून यश मिळवले, हे देवांच्या कृपेचे लक्षण असते. देव ज्यांच्यावर प्रसन्न होतो त्यांचे सर्व संकटातून रक्षण करतो. तो प्रत्येक परिस्थितीत आनंदी समाधानी राहतो. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाहीत. तो प्रत्येक अडचणीवर मात करत असतो. सहा. घुबड पाहणे शुभ. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे कुठेतरी घुबड दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी माता लवकरच तुमच्या घरी येणार आहे. सात नंबर, खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल होऊ लागतात. जिथे देवी लक्ष्मी माता येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून खूप दूर राहू लागतात. आठ. धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता खूप आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी माता वास करते. याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणाऱ्या झाडूही देवी लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण आहे. नऊ. शंखाचा आवाज शुभ चिन्ह देतो किंवा शुभ संकेत देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले आहे. इतकेच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा करताना शंख वाजविला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे असे मानले जाते की सकाळी उठल्यावर शंखध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मी मातेचे आगमन दर्शविते. दहा नंबर. सलग तीन दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवांच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाई तुमच्या घरासमोर आली आणि आपल्या घरा वासराला दूध पाजत असेल, त्यामुळे तुमच्यावर देवी देवतांचा कृपेचा आशीर्वाद आशीर्वादाचा स्पष्ट संकेत आहे असे समजून जात जावे. तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. देव देव देवता तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहेत. अकरा. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्ष्यांनी घरटे बनवले तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झालात की डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. हे एक लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे रडणे ऐकले आहे. बारा. जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात तर तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार हे देखील तितकेच खरे. देव तुमच्यावर दयाळू आहेत किंवा कृपावंत आहेत. त्या माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार हे देखील देव या संकेतातून सांगतात. या त्या माकडांना खायला देण्याचा तुम्ही निश्चितच प्रयत्न करा. तेरा. पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हे देखील देवाच्या आशीर्वादाचे एक खूप छान असे लक्षण मानले जाते. तसेच जे पाहुणे येतील, जी लोकं येतील त्यांना भेटवस्तू देणं हेही तितकंच सौभाग्याचं किंवा चांगलं आशीर्वादाचं प्रतीक मानलं जातं. पहा, आपण जसं प एखादी पूजा स्वीकारतो किंवा पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागते तर समजून घ्या की तुमची पूजा यशस्वी होणार आहे आणि देवाच्या कृपेचे कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच संपणार आहेत. जर तुम्ही अनेकदा पहाटे तीन ते साडेपाचच्या दरम्यान म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर ते देखील देवी देवतांचे आशीर्वाद मिळण्याचा एक शुभ संकेत आहे, हेही तितकंच समजून द्या. देव आपल्या पाठीशी आहे हेही ओळखून जाणं गरजेचं आहे. चौदा नंबर, जी व्यक्ती रात्री तीन वाजून वीस मिनिटांनी अचानक उठते त्यामुळे याला क्षुल्लक बाब समजू नका. हे चिन्ह शुभ मानले आहे. असे मानले जाते की रात्री तीन वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत असतात, ज्याला खूप काही सांगायचे आहे. अशा परिस्थितीत असे लक्षण आहे की तुम्ही वारंवार तीन वाजल्यानंतर जागे व्हाल. त्याचबरोबर रात्री तीन वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले वरदान कधीच रिकामे होत नाही. देव तुमच्या प्रार्थना नक्कीच ऐकतात. पंधरा. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच पर्वत आणि तेथून वाहणारा धबधबा दिसला आणि जर तुम्ही हे पाणी प्याल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवत चालव चालवाल.
केवळ भाग्यवंतांच्या कृपेने शक्य आहे. जगात असे अनेक लोक आहेत जे शिक्षित असून शिक्षणाचा योग्य वापर करू शकत नाही. चांगले आरोग्य असलेल्यांवर देवाचा विशेष आशीर्वाद असतो. अशा लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील केवळ ईश्वराच्या कृपेने शक्य आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचे संपूर्ण आयुष्य आनंदीमय करू शकतो. पण जर तुमच्या वाईट जीवन तुम्हाला जर वाईट जीवनसाथी मिळाला तर संपूर्ण आयुष्य मारामारी आणि संकट भांडणामध्येच जाते. सोळा. एखाद्या व्यक्तीचे मूल आज्ञाधारक असेल तर ती देखील देवाची कृपा असते. अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांकडून दुःखी आहेत. ज्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते त्यांना त्यांच्या प्रमुख देवतेचा आशीर्वाद निश्चित मिळतो. अन्यथा प्रत्येकाला देवाचे दर्शन होणे शक्य नसते. ज्या व्यक्तीचे रागावर नियंत्रण असते त्यांचे मन शांत असते. ज्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जा जावे हे समजते अशा लोकांवर भगवंताचा आशीर्वाद नेहमी असतो. तरच हे शक्य होते. जो व्यक्ती शांत राहतो आणि प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने सामोरे जातो अशा लोकांना निश्चित भगवंत नेहमी साथ देतो. सतरा. देव देवता त्यांच्या वास्तविक रूपात आपल्याला दिसत नाहीत, पण काही लोक असे आहेत ज्यांच्या ज्यांना देवाच्या बरोबरीचे मानले जाते. यामध्ये पालक, गुरु किंवा ब्राह्मण यांचा समावेश होतो. पूजेच्या वेळी यापैकी कोणीही तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर ते अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या वेळी देव देवांच्या मूर्ती किंवा मूर्तीवर एखादे फूल किंवा हार तुमच्या जवळ पडले तर त्यांना रिकाम्या हाताने तरी घरी परत देऊ नका, जाऊ देऊ नका. त्यामुळे हे अत्यंत शुभ संकेत दर्शवतात. तुमच्या घरामध्ये जे कोणी गुरु रूपात तुमच्या घरी प्रवेश करत असतील त्यांना निदान चहा पाणी काहीतरी प्रसाद देऊनच त्यांना त्यांना निरोप द्या. तसं चुकूनही घराबाहेर पडू देऊ नका, कारण त्यांचं येणंसुद्धा देवी देवतांचा आशीर्वाद रूपातच तुम्ही मानलं मानणं गरजेचं आहे, कारण ते देवदेवतांचाच अवतार किंवा स्वरूप आहे हेही समजून जा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.